नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज तीस जानेवारी जानेवारी महात्मा गांधींची पुण्यतिथी. सगळ्यांना असं वाटतं की गांधीची आठवण कशाला काढायची. आणि अजून एक मी उल्लेख असा करतो की गांधींनी त्यांचं नेतृत्व म्हणून संपूर्ण भारतभर त्याचा प्रभाव पसरायच्या जवळजवळ दहा एक वर्ष आधी संपूर्ण भारत रेल्वेच्या तिसऱ्या वर्गाने प्रवास करून पालथा घातला होता, हेच बऱ्याच जणांना माहीत नसतं. गांधी गांधी होण्याच्या पाठीमागे खूप मोठ्या गोष्टी आहेत. खूप मोठी तपश्चर्या म्हणण्याच्यापेक्षा एक संघर्ष आहे स्वतःच्याच जगण्याशी, एकूण समाजाशी केलेला, तो लक्षात घेतला जात नाही. आज मी ती तुलना मोदींशी केल्याच्या नंतर बऱ्याच जणांना आश्चर्य वाटेल, काही जणांना राग येईल, काही जणांना संताप येईल. म्हणजे गांधी भक्त तर चिडतात मोदींचं आणि गांधींचं नाव एकत्र घेतलं तर, आणि मोदी भक्त संतापतात की त्या गांधीचं नाव कशाला घेतलं. मोदींनी एक वाक्य त्यांच्या भाषणात असं वापरलं होतं की मी हा एकमेव असा राजकीय नेता आहे की ज्यानं बहुतांश जिल्ह्यामध्ये एक रात्र मुक्काम केलेला आहे. गांधींचं गोखलेंनी सांगितल्याच्या नंतर भारत भ्रमण करणं असो किंवा मोदी जे सांगतात की प्रत्येक जिल्ह्यात जाऊन त्यांनी मुक्काम केलेला आहे, कार्यकर्त्यांशी संपर्क साधलेला आहे, तुम्ही दोन्ही परिस्थिती लक्षात घेतल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येईल, संघ परिवार, भाजप ही सगळी चौकट बाजूला ठेवून ज्या पद्धतीने मोदी सर्वसामान्य लोकांशी भिडण्याचा प्रयत्न कार्यकर्ता म्हणून तेव्हा करत होते आणि मग ते नेतृत्व कसं प्रस्थापित झालं. महात्मा गांधी ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारा नेता होता. जे सगळे आपले दिवाणखाणी असे नेतृत्व होते, त्याच्यानंतर ते सगळे वेगवेगळे निवेदनं द्यायचे आणि ब्रिटिशांच्या समोर सादर करायचे, ते नेतृत्व बाजूला ठेवून लोकमान्य टिळकांनी जो रस्ता दाखवला तो महात्मा गांधींनी आत्मसात केला, सर्वसामान्यांशी भिडण्याचा, सर्वसामान्यांचे प्रश्न कठोरपणे समोर आणण्याचा आणि त्याच्यासाठीची शिक्षा सोसण्याचा. म्हणून लोकमान्य टिळकांच्या अंत्यविधीच्या वेळेसचा तो प्रसंग आहे की महात्मा गांधींनी त्यांच्या अंत्ययात्रेच्या वेळेस खांदा दिलेला होता, असं चित्र येते. अक्षरशः तशाला तशीच परिस्थिती आहे. एकोणीसशे वीसला ते नेतृत्व, त्याचा देहांत झाला आणि बरोबर वीस पासून महात्मा गांधींचा नेता म्हणून उदय झाला. मोदी आणि महात्मा गांधी अशी मी तुलना कशासाठी करतो आहे? सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत भिडणे आणि सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजून घेऊन ज्या पद्धतीनं ग्राम स्वच्छता असो, आपल्याकडे अभियान ते राबवलं गेलं होतं देश पातळीवरती, टॉयलेटची योजना असो, घरोघरी नळ असो किंवा घरकुल निवासाच्या ह्या योजना असो, घरोघरी गॅस सिलेंडर असो, घरोघरी वीज म्हणजे लाईट पुरवणे असो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला गांधींची विचाराची विचारांचा धागा आढळून येतो. इतकंच नाही, संघ परिवारामध्ये सुद्धा आत्ता आत्तापर्यंत एखादा मोठा कार्यक्रम घ्यायचा तर घरोघरी जाऊन पोळ्या आणि बटाट्याच्या भाज्या गोळा केल्या जायच्या, बटाट्याची भाजी गोळा केली जायची आणि त्याच्यामधून तो सार्वजनिक उपक्रम साजरा व्हायचा. म्हणजे ही आपल्याकडच्या भंडाऱ्याची पद्धत आहे. आता त्यांच्याकडे इव्हेंट झालेत ते सोडा, जसं गांधी विचार सोडल्याच्या नंतर Congress चं काय झालं आपण समजू शकतो, त्याच पद्धतीने भाजप आणि संघ परिवारात आता इव्हेंटीकरण झाल्याच्या नंतर मूळ विचारापासून ते कसे आणि काय दूर चाललेले आहेत, आता हे त्यांचेच जे सच्चे अनुयायी स्वतःला म्हणून घेतात ते सांगू शकतील, मी सांगायची काही वेगळी गरज नाही. महात्मा गांधींवरती Godse at the rate Gandhi dot com नावाचं नाटक असगर वजाहत यांनी लिहिलेलं आहे हिंदीमध्ये. माझ्या वडिलांनी ॲडव्होकेट अनंत उमरीकरांनी त्याचा मराठीत अनुवाद केला. त्याच्यातला प्रसंग असा आहे ज्याच्यामुळे ते नाटक वेगळं का ठरतं आहे. गोडसेंनी गोळी घातल्याच्या नंतर महात्मा गांधींना ती गोळी लागते, पण त्यांचा जीव जात नाही, ते वाचतात. त्यांच्यावरती शस्त्रक्रिया वगैरे होते, ते पुन्हा बरे होतात आणि ते बिहारमधल्या एका खेड्यामध्ये जाऊन त्यांचं ग्राम उत्थानाच्या अभियानाचं काम सुरू करतात. आणि त्या ठिकाणची निवडणूक ते असताना नेहरू हे सरकारवादी होते आणि गांधी हे असरकारवादी होते. असगर वजाहत यांनी गांधी आणि नेहरूमधला संघर्ष जो नेमकेपणानं वर्णन केलेलं आहे तो आज भल्या भल्या सगळ्या ह्या जे स्वतःला गांधीवादी म्हणून घेतात, जे स्वतःला Congress वादी पुरोगामी डावे म्हणून घेतात, त्यांना तो आजही पचत नाही. त्याच्यामधला प्रसंग असा आहे की त्या निवडणूक घ्यायच्या आहेत आणि जेव्हा सरकारकडून जे सगळं नोटिफिकेशन इथं निवडणूक घ्याव्यात, गांधी म्हणतात माझ्या इथं ठिकाणी निवडणूक घ्यायची गरज नाही, आम्ही सगळ्यांनी मिळून अमुक तमुकला नेता म्हणून ठरवलेला आहे, त्याला तुम्ही सरपंच नेमा. आणि ते सरकारी सगळ्या हस्तक्षेपाच्या विरोधामध्ये आंदोलन करतात, म्हणून नेहरू महात्मा गांधीला तुरुंगात टाकतात, असं त्या असगर वजाहतच्या नाटकातला प्रसंग आहे. आता हे आजच्या सगळे जे तथाकथित नेहरूवादी जे बनलेले गांधीवादी आहेत की ज्यांना सगळं सरकारी मदतीनं व्हावं असं वाटतं, भाजपवाल्यांना आणि संघवाल्यांनाही आता लोकांमध्ये जाऊन काही करण्याच्या पेक्षा सरकारी कुठल्या योजनेमध्ये ते बसवावं असंच जर गोड वाटत असेल तर त्याचे परिणाम वेगळे काय होतील सांगायची गरज नाही, जे Congress ची झाली. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, आमच्या शेतकरी संघटनेतली जी घोषणा होती त्या गांधींच्या प्रेरणेतून आलेली आहे. गांधींना हे सगळं असरकारवादी तत्व हे थोरोच्या विचारात सापडलेलं आहे, सविनय कायदेभंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. गांधी का आठवायचा आज, गांधी का महत्वाचा ठरतो? सर्वसामान्य लोकांशी भिडलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांनी दिलेल्या करातूनच सरकार असतं, त्याच्यामुळे सरकार लोकांसाठी काही करू शकत असेल ही शक्यता नाही.
सरकार हे किमान असलं पाहिजे, बाकीच्या सगळ्या गोष्टी स्वयंस्फूर्तपणे लोक करतील. हा गांधी विचाराचा गाभा आहे, हा सनातन संस्कृतीचा गाभा आहे. गावगावचे जे भंडारे आहेत ना, ते त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. प्रत्येकानं आपापल्या परीनं मदत करायची, ज्यांना शक्य त्यांना धान्य द्यायचं, ज्यांना शक्य त्यांना मेहनत करायची, ज्यांना ज्याला जे शक्य त्यांना ते करायचं, आणि सगळ्यांनी मिळून तो उत्सव घडवून आणायचा. आणि सगळे पुन्हा तिथल्या पंक्तीमध्ये भेदाभेद नाही. कोणी कितीही पैसे देऊ, देणगी देऊ, कोणी मेहनत करो, कोणी साधा असो, कोणी फाटका असो, सगळ्यांनी एकत्र बसून जेवायचं. ही आपली भंडाऱ्याची पद्धत आहे. आणि ही तुमच्याकडची सनातन संस्कृतीनं दिलेली लोकशाहीचं प्रचंड मोठं असं हे मूल्य आहे. हे गांधींना कळत होतं. त्याच्यामुळं गांधींना सार्वजनिक पुरुषार्थ ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती गांधींचा विश्वास होता. नेहरूंचं तसं नाही. सर्वसामान्य लोक मूर्ख आहेत, त्यांना काही अक्कल नाही. Delhi त बसून आपण शहाणपण त्यांना शिकवावं, मुंबईत बसून आपण त्यांना शहाणपण शिकवावं, छत्रपती संभाजीनगरमध्ये बसून ह्या रेव्हेन्यू ज्याला आपण सर्कल म्हणतो, विभाग म्हणतो, महसूल विभागामध्ये काहीतरी निर्णय घ्यावा, जिल्ह्याच्या ठिकाणी बसून घ्यावा, तालुक्याच्या ठिकाणी बसून घ्यावा. गांधीजी उलट म्हणत होते, प्रत्येक खेडे तिथलं जे प्रत्येक माणूस किंवा तिथली जी एका अर्थाने पंचायत होती ती खरी. आणि ही गोष्ट आताच्या स्वतःला गांधीवादी म्हणून घेणारे पण प्रत्यक्षामध्ये नेहरूच्या सरकारवादी धोरणाला अनुकूल असलेले किंवा भाजपमध्ये पण तेच घडतंय आता. जे संघवाले घरोघरी पोळ्या आणि बटाट्याची भाजी गोळा करत होते त्यांना आता तो सगळा कार्यक्रम कुणातरी मोठ्या इव्हेंटला म्हणजे कोणातरी केटरर्सला देऊन टाकावा असं जे वाटतं त्याच्यामुळं हे येतं. सर्वसामान्य लोकांवरचा विश्वास म्हणजे गांधी. सगळ्यांच्या हातामध्ये शस्त्र येऊ शकत नाहीत. सर्वसामान्य लोकांना लढायचं असेल तर वैयक्तिक सत्याग्रह, सविनय कायदेभंग, उपास तापास, मोर्चे काढणे याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. उपोषण आणि त्याच्याबद्दल थट्टा केल्या गेली. आजही सर्वसामान्यांच्या हातामध्ये इतकं वर्ष झाल्याच्या नंतर हत्यार कुठला आहे तर वैयक्तिक पातळीवरचं निग्रह, वैयक्तिक पातळीवरचं उपोषण, वैयक्तिक पातळीवरचं हेच त्याच्या हातामध्ये आहे आणि हे समजत नाही. गांधी आजही जरुरी कशामुळे आहे? सर्वसामान्य नवीन मार्केट इकॉनॉमीमध्ये प्रत्येक माणसाच्या खिशातली नोट म्हणजे त्याचं वोट आहे आपण असं जर म्हणत असू आणि त्याच्यावरती मार्केट इकॉनॉमी चालत असेल तर गांधीच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक सर्वसामान्य माणसांच्या मनातली जी भावना आहे तीच खरी, हे जे म्हणत होतो ती म्हणजे खरी लोकशाही, ती म्हणजे खरी सामाजिक शाही. हे आपण नेमकं विसरून चाललो. त्या माणसाला काय वाटतं, जाऊ द्या, वरतून सरकारने योजना आणायची आणि ती खालच्यांवरती लादायची. हे नेमकं गांधी तत्वाच्या विरोधात आहे. आणि आज म्हणून जिथं जिथं सरकार कमीत कमी होत चाललेलं आहे तो तो समाज प्रगल्भ, सुसंस्कृत, उद्योगी त्याचा विकास झालेला दिसतो. आणि ज्या ज्या ठिकाणी सगळं काही सरकारने करायचं, असं जसं रशिया कोसळला, चायनामध्ये प्रॉब्लेम होऊन बसलेला, सगळ्या गोष्टी नियंत्रित करायच्या आणि त्याचे दुष्परिणाम आता दिसत आहेत. या ठिकाणी गांधी महत्त्वाचा ठरतो. गांधीवरती चार वर्षापूर्वी लिहिलेली मी उसंतवाणी परत तुमच्यासमोर ठेवतो. उसंतवाणी.
कुणी किती मारा गांधी ना मरतो, शिल्लक उरतो काळजात. गांधी नाही देह भौतिक अस्तित्व, पल्याड महत्व जाणा जरा. गांधी हा विचार सत्याचा प्रकाश, उजळे आकाश मनोमनी. नितळ निखळ गांधी एक झरा, मुळचाची खरा अंतर्यामी. गांधी खूप सोपा वाटे प्रचारात, आणा आचारात मग कळे. स्वतःची सोलून अहंकारी त्वचा, गांधी नाम रुचा बनली ही. जीवनी सत्याचा उजळावा क्षण, गांधी तोची कण कांत म्हणे, गांधी तोची कण कांत म्हणे. सत्याला आपण स्वतः भिडलं पाहिजे. आपल्या चुका प्रखरपणे सगळ्यांच्या समोर मांडायला जे धैर्य लागतं ते गांधीशिवाय कोणी दाखवलेलं नाही. सार्वजनिक जीवनात वावरत असताना तर आपण आपल्याही चुका सगळ्यांच्या समोर ठेवायला पाहिजे, स्वतःला उकलून ठेवलं पाहिजे असा जो म्हणणं असायचं. म्हणून गांधी म्हणजे आपलीच अहंकारी त्वचा सोलून स्वतःला समोर ठेवणं आहे. सगळ्या समाजवाद्यांचे शिरोमणी असलेले राम मनोहर लोहिया यांनी गांधींच्या हत्येनंतर समाजवादी पक्षाच्या अधिवेशनात असा ठराव मांडलेला आहे की नेहरू म्हणजे जवाहर हा सत्ताकांक्षी आहे, त्याच्यावरती आमचा विश्वास नाही. त्याच्यामुळे Congress अंतर्गत असलेला समाजवादी पक्ष गांधींच्या हत्येनंतर बाहेर पडला आणि त्यांनी स्वतंत्रपणे पक्ष म्हणून नोंदणी करून निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. तोपर्यंत समाजवादी पक्ष हा Congress अंतर्गत होता. गांधीवर इतका विश्वास, ज्या समाजवाद्यांनी नंतर द्वेष केला गांधीचा सुद्धा, नथुराम गोडसेनं तर फक्त गांधीच्या शरीराला मारलेले, पण हे सगळे जे नंतरचे नेहरूवादी आहेत त्यांनी गांधींचा विचाराचा आत्मा मारलेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि आज जो कोणी सरकारशाहीचं स समर्थन करतो, जास्तीत जास्त सरकारशाही, सगळं सरकारकडं भिकी कंगाल पद्धतीनं हात पसरायचे आणि सरकारने काहीतरी मदत करायची आणि मायबाप सरकार, हे नेमकं गांधी विचाराच्या विरोधात आहे. नेहरूंनी हेच केलं, इंदिरा गांधींनी हेच केलं आणि आताही जेव्हा सरकार बळकट करण्याच्या नावाखाली मोदींचे भक्त त्या पद्धतीच्या मागण्या करतात, ते पण परत एकदा मूळ जो विचार आहे, जो गांधीच्या तत्वाला मानणारा किंवा त्याहीपेक्षा अजून व्यापक जाऊन सनातन असा जो विचार होता त्याचीच नेमकी हत्या करत आहे. आज गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त गांधींचं एवढं जरी स्मरण करत आपण शिकवण समजून घेतली तरी आपण एक पाऊल पुढे गेलोत असं म्हणूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.